नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 8वीच्या मुलांसाठी पृष्ठफळ व घनफळ हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. या आधीचे लेक्चर्स म्हणजे या आधीचे जे शिकवलेले आपण प्रकरण आहेत ते तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीने गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया पक्का करणारे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओज येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघूया सरावसंच 16.1 मधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे. प्रश्न आपण बोर्डवरती लिहिलेले नाहीयेत, प्रश्न आपण काय करणार आहे तर डायरेक्ट पुस्तकातून वाचणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे पुस्तक जवळ ठेवा, पुस्तकातला प्रश्न तुम्हीही वाचा, जेणेकरून प्रश्न छान पद्धतीने समजेल आणि प्रश्न समजल्यामुळे काय होईल, तुम्हाला त्याचं जे गणित सोडवणार आहे आपण ते गणित पण समजून जाईल. ठीक आहे, तर बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. तर एका खोक्याची लांबी 20 सेमी आहे, लांबी दिलेली आहे, रुंदी 10.5 सेमी आहे, रुंदी सुद्धा दिलेली आहे व उंची 8 सेमी असल्यास त्याचे घनफळ काढा. आता हे सगळं दिलं असेल, लांबी, उंची आणि रुंदी दिली असेल तर काय दिलेलं आहे आपल्याला, तर इष्टिका चितीची आकृती आहे, बरोबर आहे. आणि इष्टिका चिती आकृती म्हणजेच काय बघा, एसटीचा आकार किंवा आपला जो कंपास असतो त्या कंपासाचा आकार, त्याला आपल्याला लांबी, रुंदी आणि उंची लागते, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं तर इष्टिका चितीचे घनफळ आपल्याला काढायचे. पण त्याआधी आपण काय करणार आहे, ज्या आपल्याला दिलेल्या गोष्टी आहेत त्या आपण पहिल्यांदा लिहून घेणार आहे. लांबी किती दिलेली आहे बघा, 20 सेमी दिलेली आहे, बरोबर आहे. रुंदी किती दिलेली आहे आपल्याला, रुंदी 10.5 सेमी दिलेली आहे, बरोबर आहे. आणि काय दिलेलं आहे बघा आपल्याला, तर उंची दिलेली आहे 8 सेमी. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, ही आकृती कशाची आहे तर इष्टिका चितीची, म्हणून आपल्याला प्रश्नात असं विचारलंय की त्याचे घनफळ काढा, बरोबर आहे. म्हणून इष्टिका चितीचे घनफळ बरोबर काय असतं तर एल गुणिले बी गुणिले एच. आता एल म्हणजेच काय असती, लांबी असती, बी म्हणजेच काय असती तर रुंदी असती आणि एच म्हणजेच काय असते आपली उंची असती. किंवा तुम्ही इथं लांबी गुणिले रुंदी किंवा उंची असं लिहिला तरी चालेल. ठीक आहे, बरोबर. आता लांबी किती दिलेली आहे बघा, इथं 20 दिलेली आहे, गुणिले 10.5 गुणिले 8. आता या ठिकाणी बघा दशांश चिन्ह आलेलं आहे आणि दशांश चिन्ह आल्यानंतर त्याचा गुणाकार कसा करायचा, आणि या जर बेसिक गोष्टी तुम्हाला जमत नसतील म्हणजे दशांश चिन्ह असेल तर त्याचा गुणाकार, भागाकार, अपूर्णांकांचा बेरीज वजाबाकी किंवा भागाकार, गुणाकार या गोष्टी आपण याचाही एक स्पेसिफिक व्हिडिओज बनवलेला आहे आणि त्याची जी प्लेलिस्ट आहे त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्या, जेणेकरून ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या जर तुमच्या क्लिअर झाल्या तर त्याच्यामुळे काय होईल, तुमचं गणित अजून पक्क होईल आणि हे जे साध्या साध्या गोष्टी असतात त्या काय करू शकाल तुम्ही, इझिली सॉल्व्ह करू शकाल. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला गुणाकार करायचे. गुणाकार करताना मी काय केले बघा, तर 20 गुणिले 10.5 केले. आपण कच्चं काम या ठिकाणी करूया. इथं बघा 10.5 गुणिले 20 केले. आता आपण काय करू, 2 न गुणूया. म्हणजे ही सिंपल ट्रिक आहे, डायरेक्ट लवकरात लवकर गुणाकार करायची. म्हणजे ज्यावेळेला 0 येईल त्यावेळेला एक नंबर असेल त्या नंबरनी पहिल्यांदा गुणून घ्यायचं. 5 2 10, बे 0 0 आणि 1 बे के बे, आणि हा जो 0 होता तो या ठिकाणी लावायचा आपल्याला, बरोबर आहे. आता दशांश चिन्ह देताना बघा एक अंक पाठीमागून दशांश चिन्ह आहे, त्यामुळं दशांश चिन्ह आपल्याला पाठीमागून एक अंकानंतर द्यायचं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आलं तर नुसते 210, कारण दशांश चिन्हानंतर ज्या वेळेला 0 येतो तो आपण कन्सिडर करत नाही, कारण रेग्युलर जे नंबर असतात त्यालाही आपण काय करू शकतो, पॉइंट म्हणजे दशांश चिन्ह देऊन त्याच्यानंतर 0 लिहू शकतो, बरोबर आहे. पण आपण हा काय करणार आहे, हा 0 घेणार नाही, म्हणजे काय घेणार आहे, 210 घेणार आहे, बरोबर आहे. आता राहिलेली संख्या कुठली आहे तर 8, म्हणून गुणिले 8, 8 0 8, 8 1 8, 8 2 16, म्हणजेच उत्तर काय आले आपले 1680 घन सेमी. ठीक आहे, ज्या वेळेला आपण घनफळ काढतो त्यावेळेला आपल्याला घन सेमी लिहायचंय. इथं आता सेमी का लिहिलं तर प्रत्येकाचं जे एकक आहे ते सेमी मध्ये आहे म्हणून इथं सेमी लिहिलं. जर इथली एकक मीटर मध्ये असती तर इथं आपण मीटर काय लिहिलं असतं, घन मीटर असं लिहिलं असतं. हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेले बघा, एका इष्टिका चितीच्या आकाराच्या साबणाच्या वडीचे घनफळ 150 घन सेमी आहे, बरोबर आहे. आता इथं बघा घनफळ दिलेला आहे. दुसरा प्रश्न बघतोय, किती दिलेलं आहे बघा, 150 घन सेमी इतकं दिलेलं आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे तर तिची लांबी पण दिलेली आहे आपल्याला 10 सेमी. पहिल्यांदा ज्या वेळेला शाब्दिक उदाहरणे येतात त्यावेळेला प्रश्न वाचत वाचत जायचं आहे आणि त्यातल्या दिलेल्या जे घटक आहेत ते पहिल्यांदा आपण लिहून घ्यायचे असतात, जेणेकरून काय होतं पूर्ण प्रश्न वाचत बसला की तुम्हाला काय होतं थोडं कन्फ्युजन होतं आणि हे कन्फ्युजन करायचं नसेल तर आपल्याला काय करायचं तर एक एक वाक्य वाचायचं आणि त्या वाक्याचा अर्थ समजून घेऊन त्यामध्ये काय दिलेले आहे त्या गोष्टी पहिल्यांदा आपण लिहून घ्यायच्या असतात, बरोबर आहे. तर लांबी दिलेली आहे आपल्याला 10 सेमी, बरोबर. आता पुढे बघा रुंदी सुद्धा दिलेली आहे आणि रुंदी बरोबर काय दिलेलं आहे तर 5 सेमी दिलेला आहे. आणि पुढे असं विचारलेलं आहे असेल तर तिची जाडी किती असेल. जाडी म्हणजेच काय झाली आपली उंची, बरोबर आहे. म्हणून आपल्याला काय काढायचं आहे तर उंची काढायची आहे, बरोबर आहे. म्हणून इष्टिका चितीचे घनफळ बरोबर काय आहे? घनफळ लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे? उंची काढायची आहे. घनफळ किती दिलेलं आहे? त्याच्या जागी घनफळ लिहून घ्या, 150 दिलेला आहे. लांबी किती दिलेली आहे बघा, 10 दिलेली आहे. रुंदी किती दिलेली आहे? 5 दिलेली आहे आणि उंची या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. आता हे 10 गुणिले जे 5 आहे ते काय आहे? तर उंचीला गुणाकारात आहे. ते विरुद्ध चिन्हाला आल्यानंतर ते काय होणार आहे? विरुद्ध चिन्हाला म्हणजे काय, तर बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला येतील त्यावेळेला ते भागाकारात जाणार आहेत, कारण चिन्हाच्या विरुद्ध क्रिया त्या ठिकाणी घडते. गुणाकार असेल तर भागाकार, भागाकार असेल तर गुणाकार, बेरीज असेल तर वजाबाकी आणि वजाबाकी असेल तर बेरीज. ठीक आहे, म्हणजेच हे एच तसेच राहिले, हे 150 पण तसेच राहिले आणि भागाकारात बघा 10 गुणिले 5 राहिले, बरोबर आहे. तुम्ही गुणाकार करून लिहिला असता तरीही चाललं असतं. त्या ठिकाणी बघा परत आडवा भागाकार आलेले आहे, शून्याला शून्य गेले, राहिले काय आपले तर 15 आणि 5 राहिले. 5 ने या संख्येला भाग जातो म्हणजे 5 एके 5, 5 त्रिक 15. आता तुम्ही म्हणाल या शून्याला ही शून्य कट कशी केली, तर या ठिकाणी बघा या दोघांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे आणि ज्या वेळेला गुणाकाराचं चिन्ह असतं, अंशात असू दे किंवा छेदात असू दे, तेव्हा अंशातल्या आणि छेदातल्या शून्य आपण कट करू शकतो. पण त्या ठिकाणी जर इथं बेरजेचं चिन्ह असतं तर ही साधी बेसिक चूक मुलं करतात, म्हणून मी तुम्हाला सांगतेय, ज्या वेळेला इथं बेरजेचं किंवा वजाबाकीचं चिन्ह असतं त्यावेळेला तुम्हाला अंशातल्या आणि शून्य छेदातल्या शून्य कट करायच्या नाहीत. ठीक आहे, आता इथं बघा 3 5 15 म्हणजे उंची किती आलेली आहे? 3 सेमी. प्रश्न काय विचारला होता आपल्याला? इष्टिका चितीच्या आकाराच्या साबणाच्या वडीची जाडी विचारली होती, म्हणून साबणाची जाडी ही 3 सेमी आहे. ठीक आहे, प्रश्न तिसरा आपण या ठिकाणी बघत आहोत. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेले आहे बघा, 6 मीटर लांब म्हणजे काय दिलेले आहे? लांबी दिलेली आहे. तिसरा प्रश्न आहे लांबी म्हणजेच एल दिलेले आहे. किती दिलेलं आहे बघा इथं, तर 6 मीटर दिलेले, बरोबर आहे. पुढे सांगितलेलं आहे 2.5 मीटर उंच, उंच म्हणजे काय तर उंची, बरोबर, म्हणजे एच दिलेला आहे आपल्याला, किती दिलेला आहे बघा तर 2.5 मीटर दिलेले आहे. पुढे बघा 0.5 मीटर रुंद दिलेले आहे, म्हणजे रुंदी पण दिलेली आहे, म्हणजेच काय असणार आहे इथं आपलं ब्रेड्थ म्हणतो आपण त्याला, ते किती दिलेले आहे 0.5 मीटर. ठीक आहे, आता पुढे असं विचारले की अशी भिंत बांधायची आहे त्यासाठी 25 सेमी लांब, 15 सेमी रुंद व 10 सेमी उंचीच्या किती विटा लागतील, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे तर विटांची लांबी किती आहे बघा तर 25 सेमी, बरोबर आहे. रुंदी किती दिलेली आहे तर 15 सेमी रुंदी, 15 सेमी रुंदी दिलेली आहे आणि पुढे आपल्याला असं सांगितलेलं आहे 10 सेमी उंची दिलेली आहे, उंची 10 सेमी. ठीक आहे. आणि आपल्याला असं विचारलेलं आहे की किती विटा लागतील असं विचारलेलं आहे. आता त्यासाठी पहिल्यांदा काय करायचं बघा, तर दोन्ही जे एकक आहेत ते एकाच ह्याच्यात आहेत का ते पहिल्यांदा चेक करायचं. म्हणजे काय बघा, आपल्याला जी भिंतीची लांबी, रुंदी आणि उंची दिलेली आहे त्याची एकक ही मीटरमध्ये आहेत आणि विटांची लांबी रुंदी दिलेली आहे ती काय आहे सेंटीमीटरमध्ये आहेत. म्हणजेच एक तर आपल्याला मीटरमध्ये करून घ्यावं लागेल किंवा एक तर सेंटीमीटरमध्ये करून घ्यावं लागेल, बरोबर आहे. पण त्यासाठी आपण पहिल्यांदा काय करूया तर सेंटीमीटरचं मीटरचं सेंटीमीटरमध्ये करूया. म्हणजेच ह्याला आपण काय करणार आहे 100 नी गुणणार आहे. म्हणजेच काय असतं तर 1 मीटर बरोबर 100 सेमी असतं, बरोबर आहे. म्हणजे 6 मीटर म्हणजेच किती झाले आपले तर 600 सेमी इतके झाले, बरोबर आहे. 2.5 गुणिले 100 केलं, 2.5 गुणिले 100 तर काय होतं बघा तर 2500 येतं. पण एका पाठीमागून एका अंकानंतर दशांश चिन्ह आहे. मी मगाशी सांगितल्यानंतर दशांश चिन्ह जर नंतर 0 असेल तर आपण काय करतो काढून टाकतो. म्हणजे तिथे किती आले आपले तर 250 सेमी आले. ठीक आहे. त्याच पद्धतीनं 0.5 मीटर असेल तर याचं काय होणार आहे आपलं तर बघा 0.5 गुणिले 100 म्हणजेच किती झाले 500 झाले. एका अंकानंतर पॉईंट आहे म्हणजे इथे किती आले 50 आले, म्हणून इथे आले आपले 50 सेमी. ठीक आहे. आता ज्या वेळेला अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात तुम्हाला त्यावेळेला तुम्हाला काय करायचंय तर दोन्ही जे इष्टिकाचिती आहेत त्यांचे पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय घनफळ काढून घ्यायचंय. म्हणजे भिंत ही सुद्धा इष्टिकाचिती आहे, वीट सुद्धा इष्टिकाचिती आहे. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा काय करणार आहे आपण तर भिंतीचे घनफळ काढणार आहे, त्याच्यानंतर विटेचे घनफळ काढणार आहे. आणि आपण काय करणार आहे जे भिंतीचे घनफळ आहे त्याला विटांच्या घनफळानं जर भागलं तर आपल्याला त्या भिंतीसाठी किती विटा लागतील हे आपल्याला उत्तर मिळून जाईल. ही आपली सोपी पद्धत आहे. आणि अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला जे स्कॉलरशिप आहे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत त्यामध्ये सुद्धा वारंवार विचारले जातात. ठीक आहे. त्यामुळे बघा म्हणून काय असणार आहे इथं तर भिंतीचे घनफळ काय असणार आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. आता लांबी किती आहे बघा, आपण जे सेंटीमीटर मध्ये करून घेतलेलं आहे ते लिहून घ्यायचंय, म्हणजे सेमी मध्ये केलेलं, म्हणजे इथं आले 600 गुणिले इथे किती आहे 250 गुणिले 50, बरोबर आहे. एक काम करू शकतो आपण, हे जे आहे हे असंच ठेवूया, म्हणजे भाग घालवायला आपल्याला सोपं जातं. जर गुणाकार केला तर परत भाग घालवताना थोडंसं अवघड जातं, बरोबर आहे. म्हणून आपण काय करूया हे गुणाकार असाच ठेवून घेऊया. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचंय तर विटांचे घनफळ, विटाचे घनफळ काय असणार आहे परत लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची किती आहे बघा तर इथं 25 गुणिले 15 गुणिले 10. ठीक आहे. म्हणून एकूण लागणाऱ्या विटा बरोबर काय असणार आहे इथं, तर भिंतीचे घनफळ भागिले विटाचे घनफळ. ठीक आहे, त्यामुळे आता इथं काय करणार आहे बघा, भिंतीचे घनफळ किती आलं होतं आपलं, तर 600 गुणिले 250 गुणिले 50 भागिले किती आहे इथं, तर 25 गुणिले 15 गुणिले 10. आता गुणाकारात म्हणजे वरच्या संख्यांच्या मध्ये पण गुणाकार आहे, खालच्या संख्यांच्या मध्ये पण गुणाकार आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण आडवा भागाकार वापरू शकतो. त्याच पद्धतीनं अंशातल्या आणि छेदातल्या ज्या शून्य कॅन्सल होतात त्या शून्यही कॅन्सल करू शकतो. त्यामुळे इथं बघा आपण काय केलं, या शून्याला इथली शून्य निघून गेली, बरोबर आहे. आता बघा 25च्या पाड्यात 25 आहे, त्यामुळे या 25 ने या 25ला भाग घालवला 250ला, तर इथं 25 एके 25, 25 0 0 म्हणजे इथं आले 10. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा इथं 15 नी 60ला भाग जातो का, तर 15 एके 15, 15 चौक 60, 15 0 0. आता इथं ज्या छेदात होत्या सगळे 1 1 1 आलेलं आहे. अंशाच्या ज्या संख्या आहेत ते किती आहेत बघा, 40 गुणिले 10 गुणिले 5. आता या सगळ्यांचा गुणाकार 4 एके 4, 4 पंचे 20 आले आणि इथली एक शून्य आणि इथली एक शून्य म्हणजे या दोन शून्य इथं लागू केल्या तर 2000 विटा या ठिकाणी आपल्याला त्या भिंतीसाठी लागणार आहेत. ठीक आहे, म्हणून 2000 विटा त्या भिंत बांधण्यासाठी लागणार आहेत. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. चौथा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, पावसाचे पाणी साठवण्यासाठी एका वसाहतीत 10 मीटर लांब, ठीक आहे, म्हणजेच बघा लांब म्हणजेच काय दिलेले आहे, लांबी दिलेली आहे, किती दिलेली आहे, 10 मीटर. ठीक आहे, त्याच पद्धतीने 6 मीटर रुंद म्हणजेच रुंदी दिलेली आहे, म्हणजेच बी दिलेला आहे या ठिकाणी, इथं एल दिलेला आहे, किती दिलेला आहे बी, तर 6 मीटर रुंद दिलेला आहे आणि 3 मीटर खोल, खोल म्हणजेच परत काय आलेली उंची म्हणजे एच दिलेला आहे, ते आहे 3 मीटर. ठीक आहे, आणि पुढे असं विचारलेलं आहे तर अशा मापाची टाकी बांधून घेतली आहे तर त्या टाकीची धारकता किती आहे आणि टाकीत किती लिटर पाणी मावेल. म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय काढायचं आहे तर घनफळ काढायचं आहे. लांबी रुंदी उंची दिलेली आहे म्हणजे इष्टिकाचितीचे घनफळ आपल्याला या ठिकाणी काढायचे आहे. आणि आपल्याला असं पण विचारलेलं आहे की ते पाणी किती लिटर ते पाणी त्या टाकीमध्ये मावेल हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी काढायचे आहे. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल तर टाकीचे घनफळ काढून घ्यावे लागेल. म्हणून टाकीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी 10, उंची 6, उंची नाही रुंदी 6 आणि उंची 3 आहे, बरोबर आहे. सायंत्रिक 18 आणि 18 एके 18 आणि 1 0, बरोबर आहे. हे आपलं काय आलं, घन मीटर आलं. पण आपल्याला काय करायचं आहे तर पाणी लिटर मध्ये किती बसेल असं विचारलेलं आहे. प्रश्न काय आहे बघा आपला, तर टाकीत किती लिटर पाणी मावेल, म्हणून टाकीतील पाणी लिटर मध्ये विचारलेलं आहे. तर घन सेमी म्हणजेच काय असतं तर 180 गुणिले या ठिकाणी आपल्याला काय करायला लागणार आहे, 1000 करायला लागणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय आले बघा, हे 180 आणि इकडच्या 3 0, म्हणजेच काय झाले तर 1,80,000 लिटर इतकं पाणी त्या टाकीत काय होणार आहे, मावणार आहे. म्हणजे घनमीटरचं आपल्याला लिटरमध्ये कन्व्हर्जन करताना आपण काय करणार आहे तर 1000 त्या संख्येला गुणणार आहे आणि ते गुणल्यामुळं आपलं पाणी किती आले बघा तर 1,80,000 लिटर इतकं पाणी त्या टाकीत मावणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला 16.1 हा सराव संच पूर्णपणे संपलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचणी असतील तर त्याही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवू शकतो. चला तर मग आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण सरावसंच 16.2 उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊन येत आहोत. तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओज आहेत ते पाहत राहा आणि मॅथ्स नॉलेज वाढवत राहा. धन्यवाद.